नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SSJ education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, महाज्योतीमार्फतची रेल्वे भरती परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण आहे, तर त्यासाठी अर्ज करण्याची तारीख जी आहे त्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर बघा, हे परिपत्रक आहे 25 ऑगस्ट 2025ला जी महाज्योतीची वेबसाईट आहे त्याच्यावरती प्रसिद्ध झालेलं आहे. ठीक आहे, तर काय म्हटलेलं बघा, महाज्योतीमार्फत राबविण्यात येणाऱ्या रेल्वे भरती परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता 7 ऑगस्ट रोजी वृत्तपत्रात तसेच संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तेव्हापासून 25 ऑगस्ट ही शेवटची तारीख होती फॉर्म भरण्यासाठी. तर आता त्या तारखेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर 31 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत. ठीक आहे, जे विद्यार्थी इच्छुक असतील त्यांनी हे फॉर्म भरू शकतात. त्याच्यामध्ये पण मोफत प्रशिक्षण असतं, त्यासोबत स्टायपंड दिलं जातं, मंथली आर्थिक मदत दिली जाते. तर याची जी लिंक आहे ती आपल्या चॅनलवरती इथंच टाकलेली आहे. हे पहा, या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर हे लिंकवरती क्लिक केल्यावर असे तुम्हाला इथे एक वेबसाईट ओपन होईल. आणि मित्रांनो, यासंबंधी जी माहिती आहे, पात्रता काय आहे, स्टायपंड किती आहे, किती महिन्याचं प्रशिक्षण आहे, तर त्यासंबंधित पूर्वीचं जे नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन तुम्ही पहा. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.